सिन्नर तालुक्यात मोटरसायकल चोरी करणारे चोरटे स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. दहा मोटरसायकलसह सात मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना मिळालेल्या माहितीने सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली गावचे शिवारात काही संशयित मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने अजय दत्तात्रय दळवी, अनिकेत श्रीधर मानकर यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्यांचा साथीदार चेतन उर्फ सख्या नामदेव शेळके यांनी एकत्र मिळून गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर आरोपी तालुका दहा मोटरसायकल किंमत आठ लाख पस्तीस हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच सिन्नर, वावी, संगमनेर शहर, वणी, घोटी आणि श्रीरामपूर शहर येथील सुमारे सात गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सनप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, नवनाथ शिरोळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.